अहमदाबादहून लंडनला जाणारे प्रवासी विमान गुरुवारी म्हणजे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अहमदाबादमधील मेघानी नगरमध्ये कोसळलं. या अपघातात विमानातील दोनशे बेचाळीस पैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झालेला आहे. हे विमान अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात असल्याने डॉक्टरांच्या वसतिगृहाच्या आणि मेसच्या इमारतीवर कोसळल्याची माहिती समोर आली आहे. ज्या ठिकाणी विमान कोसळलं आहे त्या ठिकाणी एकतीसहून अधिक मृत्यू झाल्याचं माहिती समोर आलेली आहे. उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हे विमान क्रॅश झाल्याची माहिती अधिकृत यंत्रणांनी दिली. या विमानामध्ये क्रू मेंबर्स आणि पायलटसह एकूण दोनशे बेचाळीस लोक होते. अहमदाबादमधील या घटनेनंतर आता अपघातामागच्या कारणांबद्दल चर्चा सुरू झाली आहे. हे विमान A I one seventy one दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबादहून उड्डाण घेऊन युकेच्या दिशेने निघालं होतं. पण बोईंग सेव्हन्टी एट सेवन आठ प्रकारचं हे विमान काही क्षणातच कोसळलं. यानंतर अनेक गोष्टी समोर येत आहेत. यातली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे नीती आयोगाच्या अहवालानुसार भारतीय विमान कंपन्यांची एकशे तेहतीस विमाने ग्राउंडेड आहेत, म्हणजे एकशे तेहतीस विमाने उडण्यासाठी सक्षम नसल्याची माहिती समोर आलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. नीती आयोगाच्या अहवालानुसार भारतीय विमान कंपन्यांची एकशे तेहतीस विमाने ग्राउंडेड आहेत, म्हणजे या विमानाची उडण्याची क्षमता कमी आहे. सुरुवातीला जाणून घेऊया भारताच्या कोणत्या कंपनीकडे किती विमाने आहेत. नीती आयोगाच्या अहवालानुसार भारतीय विमान कंपन्यांच्या एकूण आठशे तेरा विमानांपैकी एकशे तेहतीस विमानं सध्या उडण्यासाठी अनुपलब्ध आहेत. मंत्रालयाच्या माहितीच्या आधारे उर्वरित सहाशे ऐंशी विमानांनी प्रवासी वाहतुकीसाठी कार्यरत आहेत. भारतातील इंडिगो कंपनीकडे तीनशे एकोणीस विमानं कार्यरत आहेत. एअर इंडियाकडे एकशे अठ्ठ्याण्णव विमानं कार्यरत आहेत, तर एअर इंडिया एक्सप्रेस कंपनीकडे एकशे एक विमानं कार्यरत आहेत आणि इतर विमान कंपन्यांची कार्यरत विमानं उर्वरित बासष्ट आहेत. भारतीय विमान कंपन्यांनी दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये एकूण एक हजार तीनशे एकोणसाठ विमानांची ऑर्डर दिली आहे. या ऑर्डर्समध्ये नऊशे नव्याण्णव विमानांची ऑर्डर दोन हजार तेवीसमध्ये आणि तीनशे साठ विमानांची ऑर्डर दोन हजार चोवीसमध्ये दिलेली गेली आहे. विमानाची वयोमर्यादा आणि देखभाल याबद्दल नागरी विमान संचालन कोणतीही विशिष्ट वयोमर्यादा निश्चित केलेली नाही. विमानं योग्य देखभालीनुसार कार्यरत राहू शकतात आणि जर ते आर्थिक दुरुस्तीच्या पलीकडे गेले किंवा पुन्हा वापरासाठी कायमचे बाहेर काढले गेले तरच ते ऑपरेशनमधून बाहेर पडू शकतात. The print या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार भारतात ग्राउंड स्टाफ तळावर फक्त एक फेरी तपासणी करतो, तर दुबईमध्ये प्रत्येक विमानासाठी तीन ते चार फेऱ्या तपासणी केल्या जातात. या माहितीची पूर्तता दोन्ही देशांमध्ये काम केलेल्या एका फ्लाईट टेक्निशियनने दिलेली आहे. या माहितीनुसार तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत इंडिगोची सुमारे साठ ते सत्तर विमाने ग्राउंडेड होती. नवी दिल्लीमध्ये फ्लाईट टेक्निशियन अभिराम सिंग यांनी पहिल्याच संधीत भारत सोडला आणि दुबईमध्ये नोकरी मिळवली. यानंतर त्यांनी सांगितलं की जास्त कामाचे तास, दिवसाचे बारा तासांपर्यंत काम, कमी पगार आणि विमानांच्या खराब देखभालीमुळे ते देश सोडून गेले होते. आता अभिराम सिंग हे दुबईमध्ये एमिरेट्ससोबत काम करत आहेत. त्यांनी याबाबत सांगितलं की भारत आणि दुबईमध्ये विमान देखभालीमध्ये रात्री आणि दिवसाचा फरक आहे.
भारत तळांवर ग्राउंड स्टाफ फक्त एकाच वेळी तपासणी करतो, तर दुबईमध्ये प्रत्येक विमानासाठी तीन ते चार तपासणी फेऱ्या होतात. भारतात या चाचणीसाठी अभियंते येतील याचीही हमी नाही. तपासणीचा दर्जा खूपच खराब आहे, असंही ते म्हणालेले आहेत. भारताच्या ताफ्यातील सोळा टक्के अंदाजे एकशे तेहतीस विमाने ग्राउंडेड आहेत, असंही ते म्हणालेले आहेत. यामुळे हा मुद्दा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. दोनशे बहात्तर लोकांचा मृत्यू हे काळजाला टाचणी टोचल्याप्रमाणे घटना आहे. विमानांच्या तपासाचा अशा प्रकारचा हलगर्जीपणा होत असला तर भारतात अशी घटना लांब नव्हती. लांबचा प्रवास आणि जलवाहतुकीपेक्षा सुरक्षित आणि जलद प्रवास हा हवाई असल्यामुळे जास्तीत जास्त लोक या पर्यायाचा वापर करत असतात. त्यात आता फ्लाईट टेक्निशियन अभिराम सिंग यांनी दिलेली माहिती धक्कादायक आहे. भारतामध्ये प्रवाशांची काळजी घेतली जात नाही का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. केवळ एकदा तपासणी होत असेल आणि दुसरीकडे दुबईमध्ये तीन ते चार वेळा जर तपासणी होत असेल तर ही भारतीय विमान प्रशासनासाठी लाजिरवाणी बाब आहे. अहमदाबादमध्ये घडलेल्या एअर इंडिया विमानाची किती वेळा तपासणी करण्यात आली होती हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेला विमान तपास यंत्रणा जबाबदार आहे का हे देखील पाहावं लागेल. याबाबत आता तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.